Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी सध्या भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या दोघांमध्ये जोरदार टशन पाहायला मिळते. दोन्हीही आमदार एकमेकांच्या तोडीस तोड, सडेतोड, आक्रमक, अभ्यासू असल्याने आरोप प्रत्यारोपांच्या चांगल्याच फैरी झडताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आज सरळ सरळ लढतीमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. या दोघात आता तिसरा उडी घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. प्रणिती शिंदे व राम सातपुते हे विद्यमान आमदार आहेत, तर त्यांच्यात आता तिसरा माजी आमदार निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि MIM दोन पक्षांची युती होती. त्यावेळी स्वतः प्रकाश आंबेडकर हे सोलापुरात उमेदवार होते. त्यानंतर या दोघांची युती तुटली. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार घोषित केला आहे. त्यामुळे MIM हा पक्षसुद्धा उमेदवार देण्याच्या तयारीत दिसून येतो. सोलापूरची जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने त्या जागेसाठी मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. MIMच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांची सोलापुरात भेटही घेतली. त्यामुळे या चर्चेला आणखीन उधाण आले आहे. मुळात रमेश कदम हे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. ते आमदार असताना त्यांनी मोहोळ आणि उत्तर सोलापूर तालुक्यात प्रचंड अशी कामे केली. मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता या माध्यमातून कोणतीही जातपात न पाहता ते थेट जनतेशी संपर्कात राहिल्याने त्यांची राज्यभरात चर्चा झाली.
नंतर काही प्रकरणात त्यांना अटक झाली. तब्बल 8 वर्षे ते तुरुंगात राहिले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी मोहोळ मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यामध्येही त्यांना 25,000पर्यंत मते मिळाली. एकूणच त्यांची मोहोळ तालुक्यात लोकप्रियता पाहायला मिळते. त्यामुळे त्यांनी MIM पक्षाकडून उमेदवारी घ्यावी का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वी त्यांनी पुन्हा मोहोळ लढवण्याचा निर्धार बोलून दाखवला. MIMचा बहुतांश मतदार हा बहुतांश मुस्लिम समाज असतो. त्यामुळे एकूणच देशातील वातावरण पाहता, मुस्लिम समाजाच्या बाबतीत घडलेल्या विविध घटना पाहता मुस्लिम समाज सावध असल्याचे चित्र आहे. MIMने जरी उमेदवार दिला तरी मुस्लिम समाज मतदान करतील का, असेही प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघात प्रकाश आंबेडकर वगळता आंबेडकरी पक्ष निवडणूक लढवतात, परंतु ते 50,000 ते लाखापर्यंतही जात नाहीत. त्यामुळे MIM तरी किती चालणार अशीही चर्चा आहे. भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यातील ही थेट लढत आहे. आमदार रमेश कदम हे जरी मोहोळचे माजी आमदार राहिले असले तरी ते मुंबईचे आहेत, स्थानिक सोलापूरचे नाही. त्यामुळे त्यांच्याही बाबत उपरा हा विषय येऊ शकतो असेही बोलले जात आहे.